नमस्कार मित्रांनो, मी Maharashtra चा Chota Pudari घनश्याम दरवडे तुमचं सर्वांचं आपल्या Biig boos phem या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, चार महिन्यापासून केस चालू आहे. अख्खा Maharashtra त्या घटनेने हादरलेला आहे. ते सरपंच म्हणजे मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh साहेब यांच्या हत्येबद्दल बोलणार आहोत आपण. अनेक व्हिडिओ केले, हत्येसमोर कसे आले, गुन्हेगारांनी कबुली कशी केली आणि आता चार महिन्याचे झाल्याच्या नंतर अजून काही प्रकरण ठेर झालं नाही, आरोपींना फाशी झाली नाही आणि तीन खटले पूर्ण झालेले आहेत आणि आता चौथा खटला भरणार आहे पंचवीस किंवा सव्वीस एप्रिलला. तर त्याचपूर्वी काल ज्या खटल्यात झाले की सरकारी वकील उज्ज्वलचे निकम साहेब आणि जे वाल्मिकरांचे वकील असतील ते की walmik Karad यांच्या वकिलांचं म्हणणं असं आहे आणि वाल्मिक कराडांचंही म्हणणं असं आहे की मी गुन्हेगार नाही, माझा आणि त्या आरोपींचा संबंध नाही. कोर्टाने त्यांच्याकडे पुरावे मागितले, पुरावे ते सादर करतायत आणि पुरावे सादर करण्याची वेळ त्यांनी मागितली आहे. पण उज्ज्वल निकम साहेब जे सरकारी वकील आहेत Santosh Deshmukh साहेबांकडून लढतायत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या हाती एक क्लिप लागलेली आहे, सगळ्यात महत्त्वाची क्लिप आहे, ती अजून काही व्हायरल करायला सांगितली नाही पाहिजे. का सगळ्यांचा दावा आहे वकिलांचा, कोर्टाचा, की ती कोर्टाने जर व्हिडिओ क्लिप व्हायरल केली तर त्या क्लिपने आणखीनही Maharashtra पेटू शकतोय, घटना आणखीन विचित्र घडू शकते, परिस्थिती बदलू शकते. कारण तो शेवटचा व्हिडिओ आहे, यांचे फोटो पाहूनच Maharashtra एवढा पेटला आहे, तर व्हिडिओ काय असणार आहे आपण विचारही करू शकत नाही. व्हिडिओ जो आहे तो कोर्टाकडे सादर केलेला आहे असं उज्ज्वल निकम साहेबांचं म्हणणं आहे, वकिलांचं. आणि यांचं म्हणणं आहे की आम्ही निर्दोष आहोत. त्यांनी कोर्टाकडे दाखल पण केलं आहे आणि कोर्टाने सांगितलं पुरावे जमा करा. मित्रांनो, आता कोण निर्दोष, कोण आरोपी, सरकार कोणाला पोचतंय, सरकार कोणाला पाठिंबा देतंय हे आपण बारकाईने विचार केला पाहिजे. आज चार महिने झालं केस चालू आहे तरी Santosh Deshmukh साहेब यांच्या कुटुंबाला न्याय मिळत नाही. का मिळत नाही? अख्खा Maharashtra हादरला आहे. बीडमध्ये अनेक प्रवृत्तीचे गुन्हे त्याच्यानंतर झाले. असं जर गुन्हेगारांना मोकाट सोडलं तर हे चुकीचं आहे कुठंतरी. कायद्याने कायद्याची वचक बसणं गरजेचं आहे. मी तर कायम व्हिडिओच्या माध्यमातून तेच सांगत आलोय. आता तुम्हीच ठरवा, परत हेच काय होणार आहे? हे आरोपी आहे काय करणार? आरोपी असून आम्ही धुतल्या तांदळाचे, ग्रामीण भागात सुटसुटीत या शब्दात सांगायचं म्हटलं तर पुरावे दाखवतायत.
आता कोर्टाने त्यांना मुदतवाढ दिली, पण कोर्टाला तर मी सांगतोय आता जे काय होईल ते फायनल करून टाकावं, जास्त ताणण्यात बसण्यात अर्थ नाही. कवर तुम्ही तार तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख करत बसणार आहे ना, को कुठपर्यंत? मध्ये बीडमध्ये तुरुंगात हल्ला झाला, पोलीस प्रशासनाला सुद्धा त्याच्यामुळे त्रास होतोय, सर्व जनतेला त्रास होतोय, आरोपी बाजूला राहत आहेत, त्या कुटुंबाला न्याय मिळत नाही. आणि सर्व महत्त्वाचं म्हणजे मी मीडियाचं मनापासून आभार मानतो. मीडियाने जनतेने प्रश्न लावून धरला पाहिजे, हे आवाज उठवलं पाहिजे. मी म्हणत नाही गुन्हा सिद्धच झाला पाहिजे, पण आरोपी आकाचा आका कोण आहे हे जनतेपर्यंत कळणं गरजेचं आहे आणि आरोपीला कठोरात कठोर शिक्षा होणं गरजेचं आहे, हे माझं मत आहे. मी म्हणत नाही जाणून बुजून त्याच्यावर आरोप करा, तोच आरोपी आहे हे म्हणत नाही, पण कोर्टाने आरोपी कोण आहे हे लवकरात लवकर सादर केलं पाहिजे, ते सिद्ध करून दावलं पाहिजे, हे मला सांगायचं आहे. कोर्टाने लवकरात लवकर न्याय दिला पाहिजे. त्या Santosh Deshmukh साहेब, वैभवीताई असेल, त्यांचा भाऊ असेल, ते डोळ्यात आस आणून बसले, तो कधी आमच्या भावाला कधी आमच्या बापाला न्याय मिळतोय, मग हे देणार आहेत का नाही? आज जर हे डायरेक्ट म्हणत असतील माझा आणि आरोपींचा काही संबंध नाही, एक्स वाय झेड, मग या आरोपींनी नावं घेतलेली ते चुकीचे आहेत का? त्यांचे कॉल रेकॉर्डिंग चुकीचे आहेत का? यांनी पुरावे आणावे, पुरावे जमा करावे. आणि उज्ज्वल निकम साहेब हे एकदम योग्य पद्धतीने केस हाताळत आहेत. उज्ज्वलजी निकम साहेब, आमचा तुम्हाला सर्वांना पाठिंबा आहे, पण एक ध्यानात ठेवा की ना या कुटुंबाला न्याय मिळवून द्यायचं काम तुमच्या हातात आहे. आता तुम्ही देशमुख कुटुंबासाठी ईश्वर आहात उज्ज्वल निकम साहेब, यामुळे तुम्हीच आता कसे केस आणि कसं उभा करून कसं Santosh Deshmukh कुटुंबाला न्याय देता येईल हे द्यावं, ही विनंती करतो मित्रांनो.